नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आर्णीत काल सायंकाळी सनराईज कॉन्व्हेंट जवळ घडला खुनाचा थरार. काल संध्याकाळी दिनांक मार्च एकोणतीसला आर्णी येथील ओम गजानन बुटले हा तेवीस वर्षीय तरुण आपल्या पत्नी व एक मूल यासह पुणे जाण्यासाठी ट्रॅव्हल्सची वाट पाहत पॉइंटवर उभा होता. त्यावेळी अकस्मात त्याच्यावर अज्ञात मारेकऱ्यांकडून अंदाजे सात ते आठ वाजताच्या सुमारास प्राणघातक हल्ला झाला. हल्ल्याची तीव्रता जास्त असल्यामुळे ओम रक्ताच्या थारोळ्यात पडला. मारेकरू घटनास्थळावरून पसार झाले. ओमला तत्काळ त्याच्या काही मित्रांनी ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे नेले. तिथे प्राथमिक उपचार केल्यावर त्यांना यवतमाळ येथे उपचारासाठी पाठविण्यात आले असता अर्ध्या वाटेतच त्यांची प्राणज्योत विझली, मृत्यू झाला. पुण्यनगरी असलेल्या आर्णी शहरात अशा घटना घटित होत असल्यामुळे शहराच्या नावाला काळीमा फासल्या जात असल्याची ओरड आर्णीकर करत आहे. सदर घटनेचा पुढील तपास आर्णी पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री सुनील नाईक सर करीत असून संबंधित तपास कार्य चालू आहे. सदर घटनेच्या पार्श्वभूमीवर आर्णीत दंगल नियंत्रण पथकांचे वाहन आरसीपी दाखल झाले असून मोक्याच्या ठिकाणी तैनात आहे. ओम बुटले यांचा आज दिनांक तीस मार्चला वाढदिवस होता. त्यामुळे आज त्यांच्यावर पीएम झाल्यावर त्यांचे अंत्यविधी करण्यात येणार असल्यामुळे परिवार व मित्रमंडळ हळहळ करीत आहे. सदर घटनेमुळे संपूर्ण आर्णीत उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. खून का बदला खून. मागील वर्षीच्या दुर्गादेवीच्या विसर्जनावेळी झालेल्या खुनात ओम बुटले व दत्ता वानखडे यांना अटक करण्यात आली होती. ओमला काही दिवसांपूर्वीच जामीन मंजूर होऊन त्याची बेल झाली होती व एक आरोपी सध्या कारागृहात आहे. अजय तिघलवाड याच्या खुनाचा वचपा काढण्यात आला असे विविध तर्कवितर्क आर्णीमध्ये चर्चिल्या जात आहे. वरीलपैकी कुठल्याही मताचे वा जनभावनेचे इंडिया न्यूज अठ्ठावीस समर्थन करीत नाही व सहमत नाही. तरी जनतेने तपास कामी पोलीस प्रशासन व न्याय व्यवस्थेला सहकार्य करावे. सत्य बाहेर येणारच. बघत रहा अशाच नवनवीन अपडेट्ससाठी इंडिया न्यूज अठ्ठावीस. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.